तर खूप जणांचे खूप सारे प्रश्न आहेत, तर लवकरच क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग मी बनवणार आहे. त्यासाठी थोडासा वेळ पाहिजे, शांत वातावरण पाहिजे, कुणाचाही गोंगाटा नसावा, नाहीतर इथं भरपूर कालवा असतो. त्यामुळं मी कम्युनिटी पोस्ट करणार आहे, त्यावर तुमचे अजून काय प्रश्न असतील ना तर मला विचारा. लवकरात लवकर या दोन दिवसात मी प्रयत्न करणार आहे क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग बनवायचा.
सकाळ सकाळच असतं की काय बा, दिवसभर करायचं बी. हा.
छान आता सकाळ सकाळ झाली, आता आज जास्त काही धोका पडलेला नाही. इकडं पीठ मळून ठेवलं आहे चपाती करायला, कारण दोघांना पण कामावर जायचं आहे, सासऱ्यांना पण आणि ह्यांना पण. त्यामुळं म्हटलं लवकर स्वयंपाक करून घ्यावा आणि नंतर मग माझी बाकीची कामं करावीत. लय म्हणजे लय गार लागतंय प्रचंड. आणि ही आता नंतर ह्याची स्टोरी सांगेल तुम्हाला. तर चला आता मी सकाळ सकाळी सुरुवात केली, करते पटकन चपात लाटून घेते. पीठ मळून झाले माझं, आता ती रात्रीचं काय काढा आणि ती पण कडवून झाले. दूध तापाय ठेवते आणि चपात लाटते.
हाय हॅलो नमस्कार. पप्पाने आता पाणी भरलं आणि आता परत पाणी भरल्यानं पाणी इथं बाहेर मारलं. पाणी मारल्यानं खत हिथनं उचलून तिथे ठेवले आणि आता पप्पा काम करायला लागलं. तर हातलून हातलून काढल्यानं कामात जातात आणि जेवून जातात आणि डबा कधी नेतात नाही नेत असं करतात. कधी चहा पिऊन आत्ता बघा. आणि मम्मी मम्मी काय करते बघा. स्वयंपाक मम्मी बाहेर करते. तुम्हाला वाटत असेल गॅस संपला, गॅस संपला नाही, पण चुली लगेच तापत म्हणून.
बघू चालू केलंयस का? केलंय केलंय.
आणि
अगं आडवं धर आणि नीट दाखव, आडवं धर.
असा
हा.
स्वयंपाक करते फक्त चपात्या नाटा लेते. कालवण झालंय. अं, कालवण झालंय.
नाही झालं, करायचंय. वांग दिसू नाही का इथं?
हा, वाघ करायचं आहे. इथं भाकरं करते आता. शकलेच नाही मी तर खाट ठेवली बाबाने. तर ओलावलं कसे दिसते. पाऊस आलाय का? पाऊस नाही आला. सगळं पप्पानी ना अं, पाणी मारलंय. इथं इथे एक बादलीत पाणी भरलंय. हे आपण माणसं याच्यात बघायचं पाणी का भरलं असू द्या. सगळीकडे पाणी मारलंय बाबा. ते टपट आहे.
बस.
तवा मी काढून हा
तुझं तुझं मित्र मंडळ दाखव.
काय ते एक पिल्लू इथं बसले. अगं इथं पिल्ल आहे ती. मी बाबा इथं या.
दाखव.
पिल्ल आहे ती.
कुठं काढतोय?
ऐ ढकलताय.
दाखव.
आबा का
हा
बाबा दाखव. आबा का हाय कर बाबा.
अगं फोटो काढ
फोटो असा असला फोटो का मामा?
बघू. तर आता वाजले संध्याकाळच्या पाच आणि दिवसभर काय मी शूट घेतलं नव्हतं, कारण ना रात्रीचे भांडे घासायचे पडले होते, त्यामुळं भरपूर सारा भांड्याचा पाळा होता. ते काम होतं, कपडे धुवायची होती आणि लाईट नव्हती, त्यामुळं आंघोळीला पण उशीर झाला. तर तसं काय माझ्या पाचवीलाच पजले बाराला आंघोळ करायची, त्यामुळं कामातच दिवस गेला. मग थोडा वेळ पडले, जेवायलाच मला दीड वाजल्या होत्या. जेवण वगैरे केलं आणि नंतर थोडा वेळ पडले होते. आता स्वयंपाकाला मी व्हिडिओ काढायला लागले ना, कोणी ना कोणी येत असतं, मला कसं तरी वाटतं. काय झालं आत्ताच्या आत्ता इथं मलाच कळलं नाही. पुटकुळे आले बहुतेक. हां, तर जाऊ द्या, चला आता ना टायमिंग झाला आहे शेरडा करडं सोडायचा प्यायला. आणि तर आमच्या मामांची आता कुठं गेलं तर माहीत नाही, सांगून गेलं तर आपलं सांगून नाहीत गेलं, कुठे गेलं तर माहीत नाही. तर आता करडं सोडते. आधी ह्यांना फोन करणार, कारण ना ती शिर्डी पाजत नाही त्यामुळं. सोनू बसली तिकडे टी व्ही बघायला जाऊन, टी व्ही तिकडे नेली त्यामुळं. तर घेते आता मी स्वयंपाकाला लागते.
लाईट गेली होती, लाईट आली बहुतेक आता. आली आली, थांब दरवाजा लावते. सामान सगळं तसंच बाहेर पडलंय. केस विंचरत बाहेर बसली होती, लाईट गेलेली म्हणून. ए करडती या, ये इकडं. पळाली. चल चल चल, करड ओरडते ते. चल. तरी आहे आमचं जुनं घर, आमच्या सासूबाईचं सासऱ्यांचं. इथंच आम्ही राहिलेलो, म्हणजे सोनू पाच सहा महिन्याची होस्तोपर्यंत आम्ही इथं राहिलेलो आणि नंतर ना मग गेलो असेल इथून तिकडं. तिला तर तिला टी व्ही बघायची आहे, टी व्ही इकडं आणून ठेवल्या. तर आता सहा वाजल्यात आणि मी लागले स्वयंपाकाला. भात घातला इथं. यांची वाट बघते, यांना फोन केलेला, हे म्हणले आलोय आलोय मी. तर आता ते आल्यानंतर ना दूध काढायचं शिर्डीचं आणि करडं सोडायचे इथे. झाले माझं सगळी तयारी करून, आता फक्त घरातलं झाडू मारायचं आहे. आणि इकडे ना टब क्लीन करायला लावला आहे मी. लई दिवसातनं, म्हणजे मला माहीत पण नाही कसं करायचं, पहिल्यांदाच लावलं आहे मी. बघू आता कसं होतंय कसं नाही. गरज वाटत नव्हती, पण काय झालेलं सांगते तुम्हाला. काय झालं होतं, जसं नवरात्री, गणपती आणि दिवाळी त्यावेळेस कंटिन्यू ब्लँकेट धुतलं गेलं आहे, कपडे धुतले गेले, ती हे मांजर लय वैताग देते. म्हणजे हर महिन्याला सारखं सारखं धुण्यात आले ना काय मोठे, आणि नाही म्हणलं तर त्यात आपल्याला भरपूर अशी धूळ बीळ घावतेच. तर त्याच्यामुळं मशीन जरा टाईम घेत होती. त्या दिवशी मला वाटते ज्या दिवशी आमचं जागरण होतं ना त्या दिवशी मी फक्त चारच कपडे टाकले होते, दोन शर्ट, दोन पॅन्टा आणि श्रेयाचा एक शर्ट, चार पाच कपडे होते. आणि व्हाईट कपडे सेपरेट लावावे लागतात, नाही तर मग सगळ्या कपड्याची घाण त्या पांढऱ्या कपड्यांना लागती. तर त्या चार पाच कपड्यांनी एक तास टायमिंग घेतलं होतं या, कारण घाणच तेवढी, कपडे पण तेवढीच घाण होती आणि ते सगळं स्वच्छ करायचं म्हणल्यावर मशीन फास्ट चालतच नव्हती. का काय माहिती, मला पण त्यातलं इतकं माहिती नाही. मी पण यूट्यूब बघती आणि मग त्याच्यावर ट्राय करत असते सगळ्या गोष्टी. तर आता लई दिवसातनं लावलं आहे, आता बघू स्वच्छ होऊन निघते का नाही. दुपारी पण असं झालं होतं की टायमिंगच त्यांना जास्त घेतला होता आणि टायमिंग जास्त घेतला, एक तास वर वीस मिनटं दाखवत तरी पण दोन तास गेले त्याच्यात. मी ह्याला पण टायमिंग लावते मोबाईलला आणि त्याला, आणि त्यांना टायमिंगच जास्त घेतलं. मग मला वाटलं की टब क्लीन करावा, कदाचित त्याच्यामुळं पण होत असेल, कपड्यांमध्ये घाण आणि टब पण घाण असल्यामुळं मग ते व्यवस्थित स्वच्छ होत नसेल. त्यामुळे म्हणलं आपण एकदा ह्याची शंका काढूया, नाही तर मग आपल्या सरळ कंपनीचा माणूस बोलवायचा आणि त्याच्याकडून काम करून घ्यायचं. माझ्याकडे नंबर वगैरे आहे आणि ते फ्री सर्व्हिस असते, त्यामुळे त्याचं काही टेन्शन नाही आहे. तर चला, सोनू बसले तिकडे टी व्ही बघत, मी झाडून काढते आणि भाकरी करायला घेते. त्यानंतर न कालवणाचं नियोजन बघते, कारण कालवणाला काहीच नाही. परवा दिवशी शनिवार आहे, तोपर्यंत काहीतरी ॲडजस्ट करावं लागणार आहे. उद्या सकाळी डाळीचं होईल, पण आत्ता काय करायचं हे टेन्शन आहे. आणि डाळीचं लई पित्त आहे माझ्या नवऱ्याला, आणि मामांचे आमचे खात्यात का नाही माहीत नाही. तर चला आता इथंच ब्लॉगचा एंड करते. जास्त मोठा ब्लॉग बनवत नाही. आता एडिट करणार स्वयंपाक करत करत आणि आत्ताच अपलोड करून टाकणार, म्हणजे उद्या सकाळ तुम्हाला बघायला भेटेल. असंच होते कारण दिवसभर तर अपलोड करा आ नेटवर्क अजिबात नसतं या, असं प्रॉब्लेम आहे. त्यामुळे संध्याकाळीच अपलोड करावं लागतं. म्हणजे आठ मिनिटाचा व्हिडिओ असेल ना तीन तास घेतं, तीन चार तास. कधी कधी तर मग अपलोड होतच नाही, अर्ध्यातच ल अडकून राहतं. म्हणजे चाळीस मिनटं चाळीस अपलोड झालेलं असतं तर ते अपलोडच होत नाही. नंतर ते डिलीट करायचं, डबल अपलोडला लावायचं, असं ना खोटं ना होतो. या रानात राहत असलं काहीच प्रॉब्लेम होतो. आणि हो, तुमच्या कमेंटचा रिप्लाय लवकरच देणार आहे. लवकरच क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग बनवल. ह्या दोन तीन दिवसातच बनवून टाकेल. घरी कोणी नसेल ह्याचा चान्स पुरेपूर घेईल मी, कारण शांत वातावरण पाहिजे क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग बनवायला. तर आता नसतं सोनं असते फक्त, पण तिचा पण गोंगाटा असतो. आणि कोंबड्यांना खोड म्हणावं लागतं, कुत्र्यांना हाड म्हणावं लागतं आणि मांजरांना फीस म्हणावं लागतं. सतत माझ्या तोंडात तीच आहे, हाड खोड फीस. त्यामुळं बघू आता कधी बनवते. भरपूर जणांचे भरपूर सारे प्रश्न येतात, तर लवकर क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग बनवीन. कम्युनिटी पोस्ट पण करीन, त्याच्यावर पण तुमची काही कमेंट असतील, काही प्रश्न असतील तर नक्कीच मला विचारा. तर चला, जास्त वेळ न लावता मी आजच्या ब्लॉगला इथंच एंड करते. उद्या भेटूया एका नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, हसत राहा. कानातलं काढले, सगळी भुंडी झाली. थंडीच इतकी वाजती ना, दोन तोंडाला कारप बांधून झोपती ना. करडू इतकं शिरवाळे उड्या मारते टाना टाना, तर ती सारखं केसात अडकणार, त्या स्टॉलमध्ये अडकणार असं होते, म्हणून सरळ काढूनच टाकल्या. बांधलं होतं, वरडत होतं या. आता ते लय उड्या मारते, लय म्हणजे लय उड्या मारते. थांबा, दिसेल तुम्हाला नाही, आतमध्ये गेलं. <clears throat> बरं चला जाऊ द्यात आता, बाय बाय. उद्या भेटू एका नवीन ब्लॉगसोबत, तोपर्यंत बाय.